सहज तू येताच हृदयी, सहज तू येताच हृदयी वेदनेचे फूल झाले, केसरी स्वप्नात घुमले, सागरांचे सूर ओले, सागरांचे सूर ओले. परिषद, साहित्य भारती शाखा धाराशिव या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे मार्गदर्शक कविवर्य राजेंद्र अत्रे सर, साहित्य भारतीचे जिल्हाध्यक्ष गझलकार भागवत घेवारे, या साहित्य भारती अखिल भारतीय साहित्य परिषदेचे देवगिरी प्रांतचे मंत्री युवराज बाप्पा नळे सर, या कार्यक्रमाच्या साहित्य भारतीच्या उपाध्यक्ष कविताताई फुलाले मॅडम, त्यानंतर या ठिकाणी माझ्या समोर बसलेले भोजने मॅडम, तसेच सुरभी मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांची नावं मला माहीत नाहीत, भूमून आलेले पत्रकार, तसेच एकमेव श्रोता असणारे कवी सोडून आमचे सुरेश शेळके, सुरेश कदम, काही श्रोत्याची नावं आणि बार्शीहून आलेले जे कोल्हापूरचे अनेक पुरस्कार विजेते आहेत असे साळुंखे, समोर बसलेले आनंद साळुंखे, यानंतर दिवस पत्रकार हाजगुडे साहेब, समाज संघर्ष, सगळ्याचीच आता नावं माझ्यासमोर नाही, वेळ खूप झालेला आहे. दिवसभर मला नेहमी आता आमचे घेवारे सर म्हणाले की एखाद्या कविता संमेलनाला संध्याकाळी जर असले, बाप्पाला सुद्धा तेच झाले. सुरेश शेळके सरांच्या वडिलांचं धावं होतं, त्यांनी कवी संमेलन ठेवलं होतं बाप माझा म्हणून. त्या दिवशी एक कविता पहिल्यांदा म्हणलो आणि निघून गेलो. असं मी 10-5 वेळेस केले, मान्य आहे. संध्याकाळी मला दिसत नाही, पळून गेलो. आज बहुतेक अध्यक्ष करण्याची आमच्या भागवत घेवारे सरची तरी चाल नसेल ना, टांगून ठेवूया, दिवसभर अडकून ठेवतं म्हातारं, आज कसं काय सापडलं. आणि यामुळं दिवसभरातून अतिशय 10 महत्त्वाचे फोन आले. माझा मोबाईल सायलेंटवर होता, बहुतेक राहू द्या म्हणले, असंच होत असतं, काम करू नको. 71 वर्ष रनिंग आहे, 13 वर्ष झालं सेवानिवृत्त आहे. हा नाही, आता काही नाही. आता सेवा या एवढ्या निसर्गरम्य परिसरामध्ये हे कवी संमेलन आयोजित केले. बाप्पांचे अनेक वेळा फोन आले आणि याच्यामध्ये रवींद्र शिंदे जरा चालाक आहेत. लावणी म्हणली त्यांची दिल्लीला लावणी बाप्पामुळे गाजली, सगळं व्यासपीठ गाजलं. आणि लावणी ऐकल्यानंतर या बाप्पाला बहुतेक रवींद्र शिंदे आणि भागवत घेवारे सरांनीच साड्या सांगितल्या असतील, म्हाताऱ्याला कवी संमेलनाचा अध्यक्ष करा आणि अडकावून ठेवा, जात नाही. हां, झालो मी, काय अडचण नाही आहे.
परंतु निसर्गावर कविता लिहित असताना ज्या कवितेचं रा. र. बोराड्यांनी माझ्या समीक्षण केलेलं आहे, अशी छोटी छोटी शब्दाची ही कविता. रा. र. बोराड्यांनी या कवितेविषयी असं म्हटलेलं आहे की जसं रत्न पारख्याने रत्नच पारखावी आणि त्याची माळ गुंफावी, तशी या कवितेमध्ये कमी शब्दामध्ये कवितेची रचना आहे. निसर्ग आणि मला निसर्गाच्या कविता खूप आवडतात. मी सामाजिक आशयाच्या कविता लिहित नाहीत, लिहिल्या तर चांगल्या होत नाहीत, परंतु अशी ही कविता जी निसर्गावर आधारित आहे, या कवितेचं नाव आहे सहारा. साधी शब्द आहेत, हे सगळं वातावरण आहे, पाऊस नसला तरी वातावरण निर्मिती आहे. कवितेला मी तुमच्यासमोर सादर करतोय आणि माझं अध्यक्षीय भाषण या कवितेच्या सादरीकरणानंतर होईल.
अध्यक्षांना मुभा असते. त्याच्यानंतर एक नाजूक कविता त्यांची ऐकायची आपल्याला.
हा, निसर्ग कविता. कवितेचं शीर्षक आहे सहारा. झुळझुळ पाणी हिरवी वाट, झुळझुळ पाणी हिरवी वाट, पाचू वाणी झाडी दाट, गर्भरेशमी पाऊस धार, गर्भरेशमी पाऊस धार, पाणीच पाणी दारोदार, वार बोचरा विंझन वारा, वार बोचरा विंझन वारा, निळा शेंदरी परिसर सारा, निथळत दारी गंध मोगरा, निथळत दारी गंध मोगरा, तुझाच आता प्रिय सहारा, तुझाच आता प्रिय सहारा. धन्यवाद.
आणखी एक विनंती आहे त्यांना, त्यांचं वेदनेचं फूल झाले हे इतकं अप्रतिम काव्य आहे, ऐकत राहावं असं वाटतं. वेदनेचे फूल झाले.
माफ करा, जरा थोडंसं या घेवारे सरांनी सुचवलेल्या कवितेमध्ये प्रेमाचा बाज आहे. इथं सगळी तरुण पिढी ऐकणारी आहे, कदाचित या कवितेला प्रतिसाद मिळणार नाही, परंतु बाळासाहेबाचा आग्रह आहे म्हणून ही कविता सादर.
कविता सर्वांसाठी असते.
खरं खरं आहे माझी, तुम्ही आज चेष्टा चालू केली. कवितेचं नाव आहे वेदनेचे फूल झाले. सहज तू येताच हृदयी, सहज तू येताच हृदयी, वेदनेचे फूल झाले, केसरी स्वप्नात घुमले, सागरांचे सूर ओले, सागरांचे सूर ओले. शिल्प डोळ्यातील माझ्या, शिल्प डोळ्यातील माझ्या भंगले नाही कधीही, या निखाऱ्याच्या तळाशी आहे गुपित काहीतरी. आणि या आषाढ रात्री, आणि या आषाढ रात्री सावळे आभाळ व्याले, सहज तू येताच हृदयी, वेदनेचे फूल झाले, वेदनेचे फूल झाले. श्रावणांच्या रेशमी धारात, थोड्याच वेळात दिवसात श्रावण चालू होणार आहे, श्रावणांच्या रेशमी धारात कोमल वीज भिजली, पौर्णिमा केव्हा पहाटे चोरट्या किरणात नाली. पापणीच्या पालखीतील, पापणीच्या पालखीतील आसवांचे तीर्थ झाले, सहज तू येताच हृदयी, वेदनेचे फूल झाले, वेदनेचे फूल झाले.
धन्यवाद.
कविता कशी असावी त्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. यातील विनोदाचा, चेष्टेचा भाग जर बाजूला सोडला तर एखाद्या कवी संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून कोण असावेत? आत्तापर्यंतचा सगळा तो विनोदाचा भाग होता, तो बाजूला पण काढूयात. ते पळून जातात म्हणून त्यांना अडकवलं असं नाही. एखाद्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष सुद्धा त्याच तोलामोलाचे असले पाहिजेत. त्याचा प्रत्यय आपल्याला आजच्या अध्यक्ष समारोपातून आलेला आहे.